दोन वेगळ्या गोष्टी आहेत. एक पहिली गोष्ट म्हणजे हायकोर्टाचा निर्णय आहे आणि मला असं वाटतं की हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे सर्वांना वागावं लागेल, बरोबर आहे. आणि त्याप्रमाणे मला असं वाटतं जयसूर्यनी ह्या गोष्टींचा विचार करणं गरजेचं आहे. ते हायकोर्टाने कुठच्याही प्रकारच्या बंदी घातली आहे त्या प्रकारची गोष्ट पण केली पाहिजे असं मला असं वाटतं, त्यांना समजलं पाहिजे. दोन, कबुतरांमुळे काय काय प्रकारचे रोग होऊ शकतात ते मला असं वाटतं आता बहुतेक डॉक्टरांनी सगळ्यांनी सांगितलेलं आहे की त्याच्यामुळे काय काय प्रकारच्या गोष्टी होतात. ते त्यांना खायला घालू नये याच्यासाठी म्हणून जे हायकोर्टाने सांगितलं त्याच्यानंतर जर समजा खायला घालत असेल तर मला असं वाटतं की त्याच्यावरती पोलिसांनी कारवाई करणं गरजेचं आहे. जर हायकोर्टाचा निर्णय असा आहे की त्यांना खायला घालू नका, त्याच्यानंतर जर समजा उगा धर्मधर्माच्या नावाखाली जर तुम्ही खायला घालत असाल तर ते अत्यंत चुकीचं आहे. कारण या गोष्टींनी एकदा एकाला सुरुवात झाली की बाकीचेही तसेच वागायला सुरुवात करणार आणि मग हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्ट म्हणायचे की त्याला. मला असं वाटतं काही गोष्टींचा आपण विचार करणं गरजेचं आहे.
त्यासाठी आंदोलन होत आहेत.
त्याच्यासाठी जे आंदोलन होत आहेत त्यांच्याकडनं पण झालं आंदोलन, त्याच्यानंतर मराठी आपल्या संबंधित केलं. ज्या वेळेला त्यांच्याकडनं आंदोलन झालं त्यावेळेला पोलिसांनी कारवाई करायला पाहिजे होती, ती कारवाई झाली नाही. आणि हे सगळे हे लोढाबिडासारखी जी माणसं मध्ये येत आहेत, कळलं का, लोढा मंत्री आहेत, तुमच्या समाजाचे मंत्री नाही आहेत, त्यांनी मला असं वाटतं की महाराष्ट्राचा आणि कोर्टाचा नीट मान राखला पाहिजे. आणि ज्या लोकांनी काय ते काय सूर्या बिर्या काय आणल्या असेल, मला असं वाटतं पोलिसांनी त्यांच्यावरती कारवाई केली पाहिजे. काल जी काही लोक मराठी लोक तिकडे गेले होते त्यांच्यावरती ज्या प्रकारची धक्काबुक्की आणि मग पत्रकारांना पण मारलं घेतले, मला असं वाटतं हा काय प्रकार चालू आहे मला कळलेलं नाही अजूनपर्यंत. सरकारला नेमकं हवंय काय या सगळ्या निवडणुकींसाठी म्हणून सर्व समाजांमध्ये पहिला हिंदी आणून बघितलं त्यांनी, तिकडे लागते का बघितली, मग त्याच्यानंतर आता हे सगळं त्यांनी कबूतर आणली, बरं का. आता माहित आहे कुठकुठच्या प्राणी परत येतात याच्यापुढे आता येतील ते.
मराठी
असाच एक प्रकार असाच एक प्रकार जे तुम्ही म्हणताय वेगवेगळे विषय आणले जात आहेत. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेनं मांस बंदी, अ, मांस विक्री बंदी, कत्तलखाना बंदी पंधरा ऑगस्टच्या निमित्तानं अ,
नाही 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 मी आमच्या लोकांना सांगितलं ते चालू ठेवू आपण, कळलं. पण पहिली गोष्ट आपण बघितली पाहिजे, महानगरपालिकेला या सगळ्या गोष्टींचे अधिकार नाही आणि कोणी काय खावं आणि कोणी काय खाऊ नये याचे निर्णय सरकार आणि महानगरपालिकांनी करू नये. म्हणजे एका बाजूने आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करायचा आणि खायचं स्वातंत्र्य नाही. म्हणजे स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी तुम्ही कोणत्याही प्रकारची बंदी आणताय, मला असं वाटतं की हेच विरोधाभास आहे त्याच्यात. म्हणजे आपण दोन गोष्टी आपण पाळतो की एक स्वातंत्र्य दिन आणि दुसरं म्हणजे प्रजासत्ताक, म्हणजे प्रजेची सत्ता, आणि इथे आपण स्वातंत्र्य म्हणतो. मग स्वातंत्र्य म्हटल्यानंतर तुम्ही बंदी कशी काय आणताय?
आणि कोणाचे काय धर्म आहेत आणि कोणाचे काय सण आहेत याच्याप्रमाणे कोणी काय खावं ही गोष्ट मला असं वाटतं सरकारने सांगू नये. कोणत्याच सरकारने सांगू नये की कोणी काय खाल्लं पाहिजे आणि कोणी काय नाही खाल्लं पाहिजे. मी आता कोणाकडे तरी ऐकलं की एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली पाहिजे हा कायदा वगैरे आणलाय. मला असं वाटतं तो अठ्ठ्याऐंशी साली आणला असेल नाही तर आता आणला असेल. मला असं वाटतं कोणत्याही सरकारने या गोष्टींचा विचार केला पाहिजे की स्वातंत्र्य दिनी आपण लोकांचं स्वातंत्र्य हिरावून घेतो. हा हे कोणता स्वातंत्र्य दिन?
तर मत- मतदार याद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात घोळ आहे. मतदार
हे मी हे मी सोळा सतरा पासून बोलतोय, तेव्हा
मतदार मतदार याद्यांमध्ये घोळ आहे.
सोळा सतरा सालापासून मी बोलतोय ना, बाकीचे आता बोलायला लागले.
मुंबई महा मुंबई महानगरपालिकेतली मग मतदार यादींची तपासणी पुनर्तपासणी झाली पाहिजे का?
झालीच पाहिजे आणि आमची लोकही तपासतायत.